Hey guys, welcome to my YouTube channel. तर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका.
Hi guys, welcome to my new blog. तर मी खूप दिवसांनी ब्लॉग करतोय because माझा तुम्ही चेहरा पाहू शकता काय झालं ते. चेहरा सोडा, पूर्ण अंगावर झाला आहे, पण काय प्रॉब्लेम नाही झालं ते झालं झालं म्हणजे सगळं सगळं आता बरं होत चाललं आहे. सो आता बघूया काय करूया त्या. आणि आता सध्या वाजले 4, चहा पितो, मग पुढचे पुढे बघूया. पॅडी भाई करू जाऊन येऊया, काय करतो ते बघतो. आलेलो आहे पण भाई झोपलेला आहे. <laughs> आता काय करू बघू, आता निघतो घरी. चला मग डायरेक्ट घरीच भेटू चहा प्यायला. चहा आपला आलेला आहे आणि बिस्किट, चला खाऊया. हाय गाईज, आता तर आम्ही चाललोय आहेत तर बंधाऱ्यावर, चला जाऊया आता. चालू केलाय का पण?
गाईज, आज खूप दिवसांनी पेपर संपले आणि आम्ही चाललो आता शिरगावच्या बंधाऱ्यावर. तर गाईज, तुम्ही पाहू शकता.
अरे त्या बोला ना मी
जाऊ दे, काय नाही गाईज, चालतं थोड्यात थोडं.
त्या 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 काय बोलतो पोरे, कॅमेरा बंद कर.
तर आम्हाला काय घ्या.
अरे स्लो मोशन घे ना, स्लो मोशन घे ना बाबा.
रंग भिजलेले.
जाऊ दे आता. हे घे ना, स्लो मोशन शॉर्ट घे ना. आता आम्ही रील्स काढायला, पण विषय असा झालाय गाडी पंक्चर झाली आमची. आता आम्ही लोटी लोटीत आहेत, आम्ही चालत चालत जाऊया. पण भाईची रील्स आहे, तुम्ही नंतर बघा चॅनलला जाऊन. आणि हा हिरो आमचा छावाच आहे. चला मग आता चला, आम्ही निघलो चालत चालत, मी आणि हा आणि आमचा हिरो.
काय नाही, आता पाणसात. गाडी मागत आहे.
आणि आम्ही चाललेलो आहे, गाडी पंक्चर झाली. ठोकलो असं काय हॅलो भाई, भारीच रे हा. हा घाला मला टायर. गाडी चालू कर ना भाऊ. होईल ना, कोण मला नाही होत. Okay bro, bye bye. हळू जा, घरी गेलो पोच. बाय. अला पडला असता आता. चला मग आता.
तर गाईज, आम्ही आलतो वॉकला. तर गाईज, आमचं वॉक <laughs> गाईज बोलताने जाऊ दे. तर भेटूया पुढे. आम्ही आलतो आता शूटला. तर गाईज, आमचं शूट झालंय, आता आम्ही चाललोय. इकडे पाहू शकता मंगरवाला का काय होता माहित नाही. गाईज, आम्ही आलतो शिरगावच्या बंधाऱ्याकडे. आता आम्ही चाललोय पायी, म्हणजे गाडी आहे पुढं, आम्ही गाडी पुढं लावले कारण पुढं रस्ता खराब आहे म्हणून गाडी पुढं लावलेली. तर आता आम्ही चाललो घरी. घरी गेल्यावर लगेच भेटूया, तोपर्यंत तुम्ही पाहत राहा.
वाकला वाकला गाडी.
गाईज, ते आमचं मॅटर वेगळे, तुम्ही समजून घ्या.
नाही, तो दुसऱ्या ब्लॉगला भेटेल दिसेल, ते दुसऱ्या ब्लॉगला तुम्हाला दिसेल.
तर गाईज सध्या नवीन आहे, तुम्ही समजून घ्या. आता आम्ही जाऊ थोड्या वेळा क्रिकेट खेळायला. पॅडी पण आहे तिकडं, तो पॅडी कुठं घरी आज आला नाही. सांगूच नका याचा याचा राऊंड तो सांगूच नका, यो तो पक्का व्याकार.
नको दाखवू. हाय गाईस, तर आता आमच्यासाठी गाडी घेऊन आलाय पोर.
चला आता बंधारे चला.
मारतील बाप्पास बंधारा. चला घरी चल, माझी गाडी ठीक केला तुला बंधारा काय. तर आम्ही आलेलो आहेत, घरीच आलेलो आहेत. आमचा प्लॅन कॅन्सल झालेला आहे पोराव. या बाईची किस लागली. चला निघूया. आलो चालू रे, पडाचा नाही उद्या जायचे मला.
पाहू शकता
पुढे बघ ना.
आई समजतंय तेवढं.
आमच्या विक्रांतचा मित्र. आता आम्ही दुकानात आलोय, दूध बिस्किट घेऊन आलोय आणि भाई आमचा
काय करशील मला सांग.
घेतो. आदिनाथ
आता मला केस कापायला शिकायचे असं सांग जरा.
धरता येतंय का?
साईल का चक्का.
जस्ट मी घरी पोचलोय आणि आता जेवतो. तर आता जेवायला बसलोय, सगळ्या जेवायला वांग्या बटाट्याची भाजी, भाकर आणि आपले खारोड्या. चला जेवूया. हा ब्लॉग मी इथे स्टॉप करतो. I hope हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करायला विसरू नका. बाय.
उड़ती उड़ती खबर आई है, हम पर जलने वाले बहुत हुए.
आले तू
संयम.
आले तू किती सोडली. पुढचा नाही मला.